27 वर्षानंतर कोठारी सरांनी घेतली पुन्हा परेड. NCC विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. आपण शाळा कॉलेजमध्ये शिकतो, त्यानंतर सर्वांचे क्षेत्र हे वेगवेगळे होतात.
नेक्स्ट सिनियर. देव सर येत आहे, देव सर येत आहे. ओके.
कोण कोणत्या क्षेत्रात जातो हे त्या विद्यार्थ्याच्या मनावर किंवा पालकांच्या मार्गदर्शनावर अवलंबून असते. परंतु आपले कॉलेज जीवनातील मित्र जेव्हा एकत्र भेटतात तेव्हा सर्व मित्रांचे मन गहिवरून येते व या भेटीला कारणीभूत ठरतात त्यांचे गुरुवर्य. असाच एक NCCच्या मुलांचा स्नेह मेळावा वैजापूर शहरामध्ये घडून आला आणि यामागे होते त्यांचे गुरुवर्य प्राध्यापक जवाहर कोठारी. वैजापूर शहरातील विनायकराव पाटील महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत असलेल्या व NCCमध्ये सहभाग असलेल्या मुलांचा मेळावा हा दिनांक 4/5/2025 रोजी वैजापूर येथील बाळासाहेब संचेती यांच्या माळ्यांमध्ये संपन्न झाला. या प्रसंगी सर्वप्रथम भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व त्यानंतर गुरु जवाहरलाल कोठारी यांचे त्यांच्या शिष्यांनी औक्षण करून आशीर्वाद घेतले व यानंतर प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करीत आपल्या कित्येक वर्षापासून मनामध्ये जमलेल्या भावनांचा बांध मोकळा केला.
आहे आणि ते स्वप्न सरांच्या माध्यमातून पूर्ण झालं. तुम्हाला सांगण्यासाठी आनंद असा वाटतो की मी 2001 पासून भागीरथी विद्यालय नालेगाव या ठिकाणी क्रीडा शिक्षक म्हणून नियुक्त आहे आणि त्या दिवसापासून मी शाळेला NCC मिळावी म्हणून मी प्रयत्न करतो. आमचे जे संस्था चालक आहे वाल्मिक सुरासे म्हणून, त्यांनी सुद्धा मला खूप म्हणजे प्रोत्साहन दिलं आणि मी सरांच्या माध्यमातून त्या NCC कार्यालयासंग पत्रव्यवहार करीत राहिलो. आता या 2024-25 या सालामध्ये आमच्या शाळेला केंद्राची पूर्ण अनुदान असलेली NCCची मिळाली आणि 100 विद्यार्थी असलेले. मी सरांना पहिले आवर्जून फोन केला की सर, तुमच्या आशीर्वादाने आमच्या शाळेला NCC मिळाली आणि आज जे माझं स्वप्न होतं की शाळेला NCC मिळावं हे तुमच्यामुळं पूर्ण झालं. सरांनाही खूप आनंद झाला. तर सांगायची गोष्ट अशी की सरांमुळं आज आपल्यासारखे जे इथं आज आलेले नाही, पण नुसतं त्यांनी बघितलं की आज गेट टुगेदर आहे, असे खूप विद्यार्थी आहे.
यांना विचारू शकता तुम्ही. <laughs> आणि खरं वागणं, सत्य वागणं हे सरांकडूनच शिकलेले. सर आले, Sathe sir, Kale sir, Thete sir, भरपूर ज्यांचं म्हणजे. आणि वैजापूर ही खरोखर आपण पुण्याला इकडं तिकडं आपण शैक्षणिक हब म्हणतो वगैरे, पण वैजापूरला जो 90चा दशक या 2000पर्यंतचा दशक, मला माहीत नाही 2000 नंतर, कारण आता माझं 95पासूनच कॉन्टॅक्ट तुटला होता, परंतु खरोखर आपलं वैजापूर हे शैक्षणिक हब होऊ शकतं आणि शिक्षणाला इथं, कारण की म्हणजे रा. रा. बोराडे सरांसारखे इथं राहून गेलेत, इतके मोठे साहित्यिक डॉक्टर धुळे म्हटले, हां म्हणजे गणितामधले जे मास्टर आहेत ते इथं राहून गेले, फमू शिंदे सरांसारख्यांचा इथं तर खरोखर खूप.
आज जर आपण विचार केला तर आपली चौथी पाचवी NCCची टीम आहे, ही पिढी आहे, तर या ठिकाणी आपण सगळे एकत्र येऊन आजचं हे संमेलन आयोजित करून याचा आस्वाद घेतो आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला युवा अवस्थेमध्ये आईवडिलाची बोलण्याची हिंमत नसते, कॉलेजमध्ये गेलेला असतो, काही अडचणी येत असतात, काही प्रसंग येत असतात, तर आपण